ह्याचा माशाचा सार पण करू शकतो. शेजाऱ्यांकडे घेतल्यावर दुसऱ्या शेजाऱ्याकडे पण घेऊ बोलू ना.
हे सौंदारे, मोनकाय, माकला.
सौंदर्य ताजे आणि फ्रेश भाज्या. गोडा आहे, सौंदाळे मोठे. धन्यवाद. राजापुरी वांगी आहेत म्हणून ती 20 रुपये आहे. रोहू आहे, गोड्या पाण्यातले पण मासे आहेत बारीक.
काकडी कशी किलो आहे?
ते कानकी वेगळा ना, ही कान आहे, हा पिशवीत टाक. बांगडो आहे एकदम. मायबाप रसिक प्रेक्षक हो, जय शिवराय. मी सुधीर नारायण कोमुर्लेकर आपल्या Armari Maratha या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा रसिक जनांचं स्नेहपूर्वक स्वागत करतोय. मायबाप रसिको, आज मी इलय Lanja तालुक्याच्या आठवडी बाजारामध्ये, म्हणजेच लांजाच्या आठवडी बाजारामध्ये. आज आपल्या ह्या लांजाच्या बाजारात काय काय इला आता आज आपण बघणार आहोत. खयचे खयचे कष्टकरी, कोणकोणते व्यापारी इले ते आपण बघणार आहोत. ह्यो व्हिडिओ तुमका नक्की आवडतो. व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्हीच सबस्क्राईब करा ही तुमका विनंती. चला तर जाऊया आजच्या लांजाच्या आठवडी बाजारात. वर्षानुवर्ष MumbaiGoa highway चं काम चाललेलं. आता ह्या Lanja डेपोच्या समोरच ब्रिजचं काम चालू आहे. कित्येक वर्ष झाली. आता मी जेव्हा माझ्या तांबर्डे गावासून सकाळी 6:15 वाजता निघालो आहे आणि 104 किलोमीटरचं अंतर मी माझ्या ॲक्टिवावरसून 104 किलोमीटरचं अंतर पार करून मी Lanja केलं आहे. जवळपास लांजाच्या जवळपास म्हणजे आमच्या सिंधुदुर्गातलो बरोचसो रस्तो चांगल्या पद्धतीने पूर्ण झालेलो असा. आत्ता लांजापासून पुढचा जो रस्तो आहे तो जवळपास चिपळूणपर्यंत रस्त्याचं काम चालू असा. त्यामुळे ठिकठिकाणी बऱ्यापैकी रस्त्यात खड्डे असत. आता ह्यो जो लांजाचो बाजार हा ह्यो मुख्य रस्त्यावरतीच भरता, ह्या हमरस्त्यावरतीच भरता. त्यामुळे आता या बाजारात काय काय येईल आता आपण बघणार असो आणि आपण जातो बाजाराच्या दिशेने. सुरुवातीपासूनच बरेचसे व्यापारी कांदे बटाटे वगैरे घेऊन बसलेले आहेत. आता पूर्णपणे ह्या ब्रिज हा आणि त्याच्या खाली ह्यो बाजार बसलेलो आहे. तर आता या बाजारात आपण काय काय येईल आता बघणार असो. आता बाजारात सुरुवातच डेपोच्या समोरूनच होता. बरेचसे व्यापाऱ्यांची मांडणी चालू. आता सकाळचे 9 वाजले आणि 9 वाजता बरेचसे लोक आपापला व्यापार बसवतात, कारण हो बाजार रात्री जवळजवळ 8-9 वाजेपर्यंत चालू असतं, कारण हे व्यापारी रात्री 8-9 वाजेपर्यंत असतात. बाजाराची सुरुवातच कष्टकऱ्यांपासून होता. या ताईंकडे हे गाव इथले स्थानिक कष्टकरी आहेत, त्यांच्याकडे ही मस्तपैकी अगदी जांभळ्या रंगाची वांगी आहेत बघा, मस्त मांडणी करून ठेवलेली आहे. आणि ही हिरव्या सलूची कशी आहे तो वांगीचा वाटो कसा? वांगीचा वाटा कसा आहे? 10 रुपयात वांगीचं वाटो. आणि पुढे लाल माठ आहे ना हा, लाल माठ हा आणि वांग्याचे. तुमचं पण वांग्याचं वाटतं 10 रुपये.
राजापुरी आहे ती.
राजापुरी कसली वांगी आहेत ती?
राजापुरी 20 रुपये.
राजापुरी वांगी आहेत म्हणून ती 20 रुपये. हा, आणि गावठी वांगी आहे. राजापूरचेच तुम्ही? अच्छा. आणि हे कडधान्य आहे, कडधान्य पण आहे चांगल्या प्रतीचा. ते कशी किती?
100 रुपये, 125, 150.
100 रुपये, 125 रुपये असे दर आहेत त्यांचे. हे तुमच्या स्थानिक शेतीतलो माल आहे हो सगळं. मी तुमच्याकडचा घेणार एक एक. हा येते जरा. खरोखरच भारी आहे. म्हणजे दोन्ही बाजू रस्तो, मध्ये ब्रिजचं काम चालू आहे आणि ह्याच एवढ्या परिसरातच ह्यो बाजार बसता आणि बरेचसे स्थानिक जे इथले रहिवासी आहेत ते सुद्धा आपापली दुकानं हे मांडतात, कष्टकरी मांडतातच, पण आणखी बाहेरचे व्यापारी सुद्धा येतात. आता लांजापासून जेवढे आजूबाजूचे जे गाव आहेत त्या गावचे व्यापारी सुद्धा या लांजाच्या बाजारात येतात. आणि मोठ्या प्रमाणात जवलो सगळ्या प्रतीचा, म्हणजे 4-5 क्वालिटी आहेत जवल्याची, कर्दी हा, बोंबील आहेत, सुके बोंबील आहेत आणि अशा पद्धतीने त्याच्याच बाजूक भाजीचं सुद्धा छानपैकी दुकान आहे. बघा, टोमॅटो, अरे रे रे रे, हे बघ. बटाटे खाल्यान गुरान बिचाराचं त्याचं नुकसान झाला. मस्तपैकी भाजी आहे फ्रेश एकदम, सगळ्या प्रकारची मांडणी आहे भाजीची, कांदे, टोमॅटो. आज लांजाच्या बाजाराचा दर हा 100ला 3 किलो कांदे आणि बटाटे सुद्धा 100ला 3 किलो. सध्या मे महिन्याचे दिवस, त्यामुळे आता जूनपासून पावसाळ्यात सुरुवात होत आली आहे, त्यामुळे बरेचसे लोक ना भरपूर प्रमाणात कांदे साठवणूक करून ठेवतात, म्हणजे कांदे साठवतात. कारण दादा कसे आहे आज लसूण कशी किलो आहे?
100ला किलो, 80ला किलो, 70ला किलो.
ही 100 रुपये किलो आहे, मोठी आहे ती. 80 रुपये किलो आहे आणि 70 रुपये किलो आहे. असे म्हणजे किलो सुद्धा क्वालिटी वेगवेगळी आहे, त्या क्वालिटीप्रमाणे त्याचे भाव आहेत. बघूया, चल आपण जाऊया, बघूया कष्टकरी बसलेले दिसतात, त्या दिशेने जाऊया. वडगाव Lanja अशी बस उभी आहे. इथे वांगी, वाली, गवार असे छानपैकी भाज्यांचे प्रकार आहेत. त्याच्या बाजूक ही कोल्हापूर शाहू market ची भाजी सुद्धा असतात.
मोठ्या प्रमाणात खाऊची पानं आहात, विड्याची पानं. कशी हो दादा शेकडा, कशी पानं?
40 आहे, 50 आहे.
40 रुपयाक शेकडात आणि 50 रुपयाक सुद्धा शेकडात. त्याच्या बाजूकच द्राक्षा, केळी वगैरे असे आहात. आणि ह्यो बाजार मोठा जरा आहे, बघूया. झाडू, सुपली आहेत वेगवेगळ्या प्रकारची आणि साईजची आहेत. टोपले आहेत, सुपली आहेत. पूर्ण highway च्या बाजूक असलेलो हो बाजार, Lanja बाजार. आंबे, राजापुरी हापूस म्हणतात तो हा वाटतं. हे राजापुरी हापूस आहे का हो हा?
होय.
कसा डझन?
राजापूरचा हापूस.
राजापूरचा हापूस कसा डझन आहे? डझन कसा आहे?
हा 200 रुपये.
200 रुपये राजापुरी हापूस डझन असा. आता इथे मस्तपैकी भुसारी दुकान म्हणजे किराणा मालाचं दुकान म्हणतो आपण, त्या लावलेला मस्तपैकी मांडणी आहे दुकानाची. सगळ्या प्रकारचा कडधान्य, जीवनावश्यक वस्तू जे अन्नधान्य आपलं जे हा तर सगळं आहे मस्तपैकी मांडणी केलेली आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजू दुकानं लागलेली आहेत. काही अजूनही माल माल येतं आणि तो लावण्याचं काम चालू आहे. टोमॅटो, गवार, मस्त भाजीची मांडणी केली आहे. दादा, टोमॅटो कसे आहेत आज किलो?
20 रुपये किलो.
20 रुपये किलो. म्हणजे इतर बाजाराप्रमाणे सुद्धा या लांजाच्या बाजारात सुद्धा 20 रुपये किलोच टोमॅटो. आणि सुंदर पालेभाजीची मांडणी आहे. मेथी आहे. त्याच्यानंतर मेथीची जोडी कशी आहे आज?
मेथी 30 रुपये.
30 रुपये जोडी. आणि ही कसली ह्याची, ही ह्याची आहे ना?
हा, तांदळाचे. तांदळाचे आहे.
तांदळाची भाजी आहे ना ही? ही कशी जुडी आहे? 20 रुपये जुडी आहे. ताईंकडे एक
घेऊ का?
हा एक ना एक नवीन भाजी आपण घेतोय, त्या तांदळाची भाजी म्हणाले ताई. ताई, मला एक जुडी द्या ह्याची भाजीची. ह्या पिशवीत टाका ना जरा. ह्या पिशवीत टाका. आज मी आठवणीने पिशवी घेऊन येलोय, कारण नेहमी माझी पिशवीचे प्रॉब्लेम असतात. आज आठवणीने पिशवी घेतली, म्हटलं जी खरेदी कष्टकऱ्यांकडून करणार आपण तर ह्या पिशवीत घ्या. धन्यवाद ताई. तर एक आपण आज ही नवीन भाजी घेतली, तांदळाची भाजी ना, तांदळाची भाजी घेतली. एक नवीन प्रकार होतो भाजीचं म्हणून म्हटलं घेऊया. चला, धन्यवाद ताई. चला पुढे जाऊया. मेथीची जोडी कशी आहे आज आपल्या ह्याची? 20 रुपये. आज कोथिंबीर जोडी 20 रुपये, सध्या 20 रुपये गजा. फक्त मेथीचा भाव जरा आहे 30 रुपये हा. पुढे जाऊया, आणखी काय काय घेऊक मिळतं तर बघूया आपण. कष्टकऱ्यांकडून घेऊया जास्तीत जास्त खरेदी. हे व्यापारीसुद्धा होतच. बघा, छान भाजीची मांडणी करून ठेवलेली आहे. ही गल्ली जी आहे ती भाजीची गल्ली आहे पूर्णपणे.
बघा छानपैकी शेवग्याच्या शेंगा, भाज्या, द्राक्ष वगैरे आज मस्तपैकी किराणा मालाचं दुकान आहे. अगदी छान, अगदी मांडणी केली, स्वच्छ आणि टापटीप असं दुकान आहे ताईंचं. मस्तपैकी मसाले वगैरे आहेत, सगळ्या प्रकारचे मसाले आहेत, गरम मसाले आणि डाळ आहे, सगळी कडधान्य आहेत, भाजीपाला आहे इथे सुद्धा. बघा, या गल्लीत जाऊया. बहुतेक कडधान्यांची दुकानं छानपैकी मांडणी आहे, भाज्यांची सुद्धा मांडणी आहे. नमस्कार. काय टोमॅटो 20 रुपये किलो. <laughs> हा अच्छा अच्छा. वाली कशी जुडी आहे वालीची?
20 रुपये. 20
20 रुपये एक वालीची जुडी द्या. एक दादांकडे पण घेऊया 20 रुपयाची वालीची जुडी. हे घ्या, 20 रुपयाला तुमची वालीची जुडी घेतली आम्ही. चला, भवानी झाली दादांची, भवानी झाली. सगळ्या मस्तपैकी भाज्यांची मांडणी आहे या ठिकाणी. पेरू आहे, काकडी आहे, बघूया आणखी. छान market एकदम मोठा आणि हय जरा विस्तृत market आहे, भाजी market. बीट, वा मस्तपैकी बीट, मोठे बीट आहेत एकदम छानपैकी. आणि कोबीची भाजी आहे, फ्लॉवर आहे, मस्त. ह्या भाज्यांची मांडणी अप्रतिम अशी आहे. दादा गाजर कशी किलो आहे ती? 60 रुपये. जरा अर्धा किलो द्या ना मला, त्याच्यामध्ये टाका. गाजर घेऊया, ही माझ्या अगदी आवडीची गाजर, मला आता विलक्षण आवड. चांगलं जरा. हां आपण जरा ह्याच्यात जरा टाका हे पैसे. काही गोष्टी आपण जे घेऊचे ते घेऊयाच नक्कीच. चला, thank you दादा. अगदी सुंदर ताज्या आणि फ्रेश भाज्या, चवळीचा पाला आहे, लाल माठ हा, त्याच्यानंतर मेथीची भाजी आहे आणि कोथिंबीरची जोड आहे. बीट कसं आहे दादा? बीट कसं किलो? 10 एक,
10 रुपये.
10 रुपयाला एक द्या मला, एक द्या. चला दादांकडे एक मोठं चांगलं बीट घेऊया. बीट खाऊ खाया ह्या दिवसात बरं असतं, चांगलं असतं.
कोथिंबीर मेथी काय देऊ काय?
घ्या, हे घ्या, घेतोय, एक एक घेतोय, सगळ्यांकडे हळूहळू थोडं थोडं घेतोय. चला दादा, छानपैकी हेअरस्टाईल चांगली होती त्यांची. कोबीचा कांदो हा तो आज 20 रुपये आणि फ्लॉवर जो हा तो 30 रुपये. सगळ्या प्रकारची भाजी आहे, कांदा भाजी आहे, पालक हा मेन म्हणजे, त्याच्यानंतर चवळीची लाल माठ, सगळ्या प्रकारची भाजी दादाकडे आणि फ्रेश भाजी आहे एकदम छानपैकी. हा घेतलं तुम्हाला.
छान सगळ्या प्रकारची हिरवीगार भाजी आणि मस्त आकर्षक अशी मांडणी केलेली आहे सगळ्या भाज्यांची आणि छान बाजार हो.
आता ठेवून येणार काय काय?
काकडी कशी किलो आहे?
किती हवे आहे?
काकडी कशी किलो आहे?
60 आहे, तुम्हाला 50 लावतो घ्या.
50 रुपये किलो. मला अर्धा किलो द्या ना.
अर्धा किलो काकडी, अर्धा किलो घ्या. 1 किलो घ्या, 50 द्या.
काकडी नाही मला तर या दिवसात काकडी खाल्लेली बरी असता. हां सर, पाय नाही ना पडला. हे पैसे घे.
25 घे, 25.
जरा हे टाका ना ह्याच्यामध्ये.
भाजी काय नको?
नाही बस, thank you. अजून थोडीशी आपण खरेदी करतो. कांदे बटाटे पण होत बाजारात भरपूर प्रमाणात. म्हणजे छान बाजार एकंदरीत लांजाचं. म्हणजे साधारण मी आता 104 किलोमीटरचं अंतर पार करून येईल आहे तांबळे करून. म्हटलं हे लांजाचं बाजार कधी ना कधी आपण करायचो, आज करूची संधी मिळाली. मग खोबरा बिबरा मसाल्याचे पदार्थ ठिकठिकाणी आपण गावगावच्या बाजारात बघतो तर मसाल्याचे म्हणजे मिरची वगैरे हे भरपूर प्रमाणात असतात. तर ह्या बाजारात अजून तसं दिसले नाहीत, पण जाऊ आपण पुढे, दिसतील आपल्याला. कांदे बटाटे, कांद्यांची आणि बटाट्याची दुकानं जास्त दिसतात, म्हणजे व्यापारी भरपूर आहेत. हे बघा, हे मस्तपैकी खाऊचे आपले पदार्थ सगळे. आता उन्हाळ्याच्या दिवसात जसे द्राक्ष, पेरू वगैरे आपण खाल्ले पाहिजे, कलिंगड खाऊ काय, तर द्राक्ष आता सध्या बाजारात भरपूर आहेत. 100 रुपये किलो ना दादा? द्राक्ष 100 रुपये किलो आहेत. कुठली आहे द्राक्ष ती? पोलुशी. पोलुशी द्राक्ष आहेत. टेस्टी असतात, बरी आहेत, चांगले आहेत. कशी किलो म्हणाल? 100 रुपये किलो. त्या मला अर्धा किलो द्या ना जरा चांगल्यातले, आणि पिशवी द्या, कारण ह्याच्यात राहिली तर तुटतील परत. जरा द्राक्ष घेऊया छानपैकी. चला, आपण त्यांना पैसे दिले, अर्धा किलो द्राक्ष घेतली आपण.
शिमला मिरची कशी हो?
धन्यवाद. वाटे हे आल्याचे 20 रुपये, आल्ला वाटा मिरची वाटे 20 आणि लिंबू सुद्धा 20 ना. चला, छान.
पूर्वी या रस्त्याच्या बाजूक भरपूर दुकानं होती, पण आता ह्या रस्त्याची रुंदी वाढल्यामुळे ती दुकानं आतल्या बाजूक गेली आहेत. हे बघा, इथे पानाचे वगैरे सगळे म्हणजे पान बनवण्याचे सगळं साहित्य.
Okay okay okay.
काय मंडळाचं नाव का तुमच्या रिक्षा असोसिएशनचं?
चालक मालक रिक्षा संघटना Lanja.
लांजाचे. चला चला, बरं बरं.
Thank you.
तर असे हे रिक्षा स्टँड आहे. या रिक्षा स्टँडवरून तुमका समजा लांजाच्या आजूबाजू खंय जायचं असला तर इथून रिक्षान ते सोडतात, त्याचं ठराविक मोबदलं घेतात ते. आता थोडं बाजाराच्या आतमधल्या बाजूक जातो आपण, थंयसुद्धा मोठ्या प्रमाणात बाजार असता. रस्त्याचं काम चालू आहे. आता इथे गरम मसाल्याच्या सामानाची सुरुवात झाली. हे बघा, मसाल्याचे सगळे पदार्थ आहेत भरपूर प्रमाणात. हे बघा, इथे मसाले, गरम मसाले, त्याचप्रमाणे गरम मसाल्यात लागणारे सगळे वस्तू आहेत. हे बघा, Lanja नगरपंचायतच्या बाजूकच ही मसाल्याची दुकानं आहेत. मिरची, मसाल्याचे लागणारे पदार्थ ते सगळे ह्या ठिकाणी या गल्लीत मिळतात. साधारण मिरचीचा दर जाणून घ्या. दादा, आज मिरची किलो कसा आहे दर?
दर दर 150 आहे, 200 आहे आणि तिखटवाली आहे 150 आहे आणि 250 पण आहे.
हा, 150, 200, जशी क्वालिटी आहे तशी. 150, 250. आत्ता आपण खऱ्या अर्थानं मासळी बाजारात जातो. सुक्या म्हावरा बघा केवढ्या प्रमाणात आहे. बापरे, सुके मासे आहेत, पण मीठ लावलेले पण शेंगटे आहेत. हे बघ, मिठातले शेंगटे म्हणतात त्याका. ह्याचा माशाचा सार पण करू शकतो. असे सुंदर हे माशाचा प्रकार आहे, म्हणजे मीठ लावून ठेवलेलं आहे शेंगटे. साधारण विचारलं दर विचारले, कशी ती टोपली सुक्या बळ्यांची?
100 रुपये.
100 रुपये. आणि हे मीठ लावलेले काय शेंगटे आहेत काय?
होय होय, शंके आहे.
कसे कसे आहेत ते?
हे सगळे 600 सांगून 500ला देत आहे.
हा, 500ला किती आहेत ते? 5 शेंगटे आहेत. 500ला 5 शेंगटे. हे मीठ लावून का ठेवले जातात?
ते हा, टिकण्यासाठी आणि धुवून सुकत घालता तुम्ही नेता
टिकण्यासाठी. हा, मग इथं आपण घेऊन जायचे आणि मग धुवायचे आणि सुकत घालायचे, म्हणजे ते खारावलेले आहेत ते.
आणि घरी ने.
असू दे, असू दे. हे बघा, मस्तपैकी बांगडे,
ओ दादा, हे बांगडे मोठे, हे सौंदारे, हे मोनका, हे माकला, हे लेपा, ही ढोमी बोंबील, ही ढोमी, ते बले.
सौंदर्य. हा, हे कसे वाटे आहेत सगळे? 100 रुपयांनाच, फक्त 100 रुपयांना वाटे आहेत. इकडे छान आहेत म्हणजे.
या तुम्हाला लावून देणार घेतले.
हा, जे घेतले ते लावून तुम्ही येऊन इथे घेऊ शकता. हे छानपैकी असे सुके मासे तुमका मिळतले. हे बघा, हे सुद्धा सुक्या मावरा. त्याचप्रमाणे हे शेंगटे बघा, मिठात अगदी ढीग ढींग घालून ठेवलेलो हा, मोठे. होय, <laughs> घेऊया घेऊया, आधी आधी व्हिडिओच घेतोय, मग नंतर घेऊया. हा, चालत.
बांगडे आहेत मस्त. तुम्ही येणार व्हिडिओमध्ये, टीव्हीवर येणार. मासळी बाजार आहे. सुक्या माशाचे वेगवेगळे प्रकार आहेत. बळे आधी बघा कसे सुकवून घातले तिथे मस्तपैकी. वा, छान छान मस्त मासळी market आहे. अगदी सुक्या म्होरा, शेंगटे तर मिठात घातलेले भरपूरच आहेत. इथं ढीगच आहेत जवल्याचे वगैरे. जवलं साधारण 50-80 असंच किलो. आता खाडी म्हटली की खाडीत मुळे आणि तिसरे गावतले, तसे तिसरे आहेत. कसं वाटत आहे माप आहे ताई ते?
50.
50 रुपये. 50 रुपयात तिसऱ्याचा माप आहे. आता हे ताजे मासे पण चालू झालेत. हे बांगडे आणि बांगडेच आहेत ना? कसे बांगडेचं वाटो?
100.
100 रुपये. हाबनुसा, त्याच्यानंतर मोठी टोळ मासे. टोळ कशी आहे ती?
300.
300 रुपये. ताईंकडे छान मासे आहेत, अगदी फ्रेश असेच सगळे मासे आहेत. वागळी आहे, टोळ आहेत, बोडाई आहेत, तारले आहेत. हे बघा, तारले आहेत, बोडाई आहेत. हे बोडायचं कसं वाटतं?
200.
200 ना. हलवा, वागळी आहे, त्याचप्रमाणे प्रॉन्स आहेत.
बगला हलवा आहे, कोलबी आहे.
सौंदाळे कसे आहेत?
सौंदाले बी 200 वाटा आहे.
200 रुपयांना वाटतं. म्हणजे 100 आणि 200 रुपयांना साधारण मासे या बाजारात असतात. हे बघा, मासे कटिंग पण राणे मासे आहेत ना ते?
बांगडा 100नी वाटा आहे.
राणे माशाची कटिंग बघा छानपैकी ताई करतात. मोठे राणे मासे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने मासे कापणं ह्या सुद्धा मोठी कला, कारण हे मासे कापूक सहसा सगळ्यांकाच जमत नाही. एका माहितीगाराचंच माणूस लागतं कापूक, कारण त्याका काटे पण असतात, ते लागले तर वेदना पण होतात. त्यामुळे हे एक प्रकारे आमचे हे कष्टकरी आहेत स्थानिक, त्यांचे हे व्यवसाय आहे मासे विकण्याचं. हे शेंगटी मासो, ह्यो खाऊक एकदम टेस्टी असतात. ह्यो गोड्या पाण्यातली शेंगटी आहे, त्याका रोहू मासो म्हणतात. आणि हे समुद्रातले शेंगटी मासो आहेत. कसे शेंगटी मासे होत आई?
400ला 2.
400ला 2 आहेत. म्हणजे मस्तपैकी खाऊक एकदम टेस्टी लागतात शेंगटी मासे. 100 रुपये माप ना ताई?
नाही का 50.
50ला माप आहे ते, म्हणजे स्वस्त आहे ते जरा. ही खायचे खाड सागवे म्हणून जो गाव आहे त्या सागव्यातल्या खाडीतले हे तिसरे मासे, शीर्ष सागवे, शीर्ष छान आहे. म्हणजे एकंदरीत बाजार भारी आहे, मस्तपैकी मासे आहेत. हे बघा सगळे मासे बांगडे वगैरे साफ केले जातात. आणि भरपूर प्रमाणात टोळ, त्याच्यानंतर राणे मासे, बोडाळे, सौंदाळे, मोठे सौंदाळे. मोठे सौंदाळे कसे ताई आहे हे मोठे?
कुठले? हे 300ला, हे 200ला आहे.
हे 300ला मोठे सौंदाळे 3 आहेत मस्तपैकी. आणि हे 200 रुपयात जवळजवळ 5 सौंदाळे आहेत.
हे 200ला आहे.
आणि भारी मासे आहेत, एकदम ताजे मासे दिसतात. शेंगटे आहेत, परत गोडे, हे काय रूपचंद ना, रूपचंद आहे, रोहू आहे.
रुपये नाही.
गोड्या पाण्यातले पण मासे आहेत. हे बारीक पेडवे जे आपल्या मालवण किनाऱ्यात भरपूर प्रमाणात मिळतं असे हे पेडवे आहेत. हे बघा छान मासे आहेत, चांगले मासे सुद्धा असतातच. ही मोठी सुरमई आहे, म्हणजे त्याका कानई म्हणतात. आणि हे तो तो कुठला मासा आहे? तांबोसा मासा आहे. कानई म्हणतो आपण, कानई. अच्छा, प्रमाणात व्हाईट प्रॉन्स, त्याचप्रमाणे मोठी सुरमई आहे, तोवर म्हणतो आम्ही त्याका. आणि ही तांबोशी आहे. आणि पुढे आपला कानई पण हा असा दादा म्हणाले.
हा कानई मासे आहे. कानई म्हणजे जबरदस्त मोठी, चवीक पण भारी असतात आणि ती महाग विकली जातात. ही वागळी ना, वागळी मासे, असे छान छान मासे आहेत सगळे. चांगला बाजार एकदम फ्रेश आहे. हे बघा दादांकडे पण वाटेल माकली, माकल बोडाय, कांटा, त्याच्यानंतर पेडवे.
माकुल माकुल.
छान आहेत मासे, एकदम छान आहेत. दादांकडे पण चांगले मासे आहेत. हे पण भरपूर प्रमाणात मासे, सगळे वाटे साधारण 200, 300, 100 रुपये असो दर आहे माशांचो. छान. प्रॉन्स वाटो कसं हो?
200 रुपये.
200 रुपये प्रॉन्स आहेत. छान आहे. अगदी ताज्या माशांचा बाजार सुद्धा भारी आहे. जसं सुक्या माशांचा बाजार आहे तसंच ताज्या माशाचा पण बाजार आहे. त्यापैकी हलवं कापतात बघा दादा, अगदी फ्रेश हलवा. आणि मोठं काय मासो होतो कापून ठेवलेला होतो?
कोकेरी कोकेरी.
कोकरी मासो, मोठं कोकरी मासो दादांनी कापून ठेवले नाही. मग त्याचे वाटे पण घातले नाही. तर वाट्याची किंमत काय आहे साधारण?
वाट्याची किंमत 500 रुपये.
500 रुपयात वाटो हा ह्यो कोकरीचो. आणि दादा हलवं अगदी छानपैकी कटिंग करतात बघा. चला आता आपण साधारण बाजाराचो एक शेवटचो फेरफटको मारूया. बरो असा बाजार, जरा लांबच्या लांब. आतल्या बाजूक मासळी बाजार आहे. मासळी बाजारात भरपूर सुके मासे आणि ताजे मासे सुद्धा बघूक मिळाले आपणाक. ही कपड्यांची दुकानं आहात. म्हाका वाटतं ह्या रस्त्याच्या कामात हे लाल होऊन जातले कपडे, असो माझा अंदाज आहे. पण पर्याय ना तेका, शेवटी कष्टकऱ्यांका खंय ना खंय आपलो दुकान मांडून व्यापार करूचोच असता. तसंच हा, ह्या जरा हापूस आंबो दिसता, लाल आणि जरा कच्चे हापूस आंबे. कसा हो आंबा?
ओरिजिनल आंबा आहे.
ओरिजिनल खयचो हो?
हा.
खयचो ओरिजिनल आंबा?
इथलंच आहे. एक डझन पेटी आहे.
काय कशी कशी?
चांगले एक एक डझन, एकदम ओरिजिनल आंबा आहे सर्व. बघा एकदम झाले.
पिकलेला आहे बघा, हातावून बघायचं.
हे बघा, एकदम पुरे हे झालेले आहे.
हो, कसे कसे डझन आहेत ते?
हा, 800 रुपये. 800 रुपये आहे, कमी करून देणार.
800 रुपये डझन, एकदम प्युअर हापूस आणि कमी.
एकदम प्युअर प्युअर कापून.
अरे हा काजू. आता आपण प्रत्येक बाजारात जातो त्या ठिकाणी सध्या काजूच्या बिया विकत घेतल्या जातात. आता हे आमच्या Lanja राजापूर या परिसरातले हे काजूचे बिये मोठ्या प्रमाणात विकले. काय दर आहे विक्री, खरेदीचा दर काय? 155 रुपये किलो हे काजू बिया घेणार. हे शेट आहेत न्यू खतीब यांचं हे, न्यू खतीब काजू बी कॅनिंग आंबा खरेदी विक्री सेंटर त्यांचं ह्या हे बघ, तर त्यांच्याकडे काम चालू. आणि रस्त्याच्या ढिगाऱ्यावरती बिचारी आपली आमची स्थानिक कष्टकरी वांगी घेऊन बसले. कसं वांगीचा वाटा हो? 20 रुपये. एक द्या वाटा मला 20 रुपयाचा. हे घ्या, हे पैसे घ्या पहिले, हे पैसे घ्या आणि एक 20 रुपयाचा छानपैकी वाटा द्या मला. हे घ्या, पिशवीत टाका. चला.
नका लावू, कशाला लावताय ताई? तुमच्याकडचा पण एक द्या बिचाऱ्या, जाऊ दे, घ्या द्या. मग माझी द्राक्ष फक्त सांभाळा, त्याच्यावर टाकू नको. त्यांच्याकडे पण एक वाटो घेऊया. शेजाऱ्यांकडे घेतल्यावर दुसऱ्या शेजाऱ्याकडे पण घेऊ बोलू ना, मग तिका कसं वाटत बिचारी कष्ट करीच आपली भगिनी आमची. घे बा तुझे, माझं फक्त द्राक्षाचं ह नीट हत ना एका बाजू. हां बस ठीक आहे, चल धन्यवाद तुमचं बहिणीनू, कष्ट करतास बरं वाटतं तुमका बघून, उन्हातानात बसन चार पैसे कुटुंबाचा उदरनिर्वाह होऊ होयो ना. होय चला धन्यवाद. हा ताईंकडे आपण भाव विचारलो होतो, त्यांना मी बोललो होतो इल्या येताना घेते म्हणून वांगी. तर आता एक वांगीचं वाटं घेऊया ताईंकडे. एक ताई मला वांगीचं वाटं द्या, मगाशी बोललो होतो ना तुमच्याकडे घेतो म्हणून. हा फक्त माझे द्राक्ष सांभाळा, एका बाजूला टाका. हां इथे वांगी घेऊया ताईंकडे. सुरुवातीक बोललो होतो मी त्यांका तुमच्याकडे येऊन वांगी घेतोय म्हणून. हे पैसे घ्या तुमचे, पैसे दिले आपण. गावठी वांगी आहेत एकदम आमच्या याचे स्थानिक शेतकऱ्यांकडचीच वांगी आहे ती. मायबाप रसिको, बरोच वेळी हा लांजाच्या बाजारात मी फिरतोय. मस्त हा बाजार, अगदी सुटसुटीत हा. सध्या रस्त्याचं काम चाललं त्यामुळे थोडंसं विखरलेलो बाजार असलो तरी बाजार एकदम आकर्षक हा. या लांजाच्या बाजाराचा व्हिडिओ तुमका नक्की आवडलो असतलो. व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ही तुमका विनंती असा. मायबाप रसिको, धन्यवाद. जय हिंद.